नमस्कार. आज आपल्या सर्वांना मी ध्यान या विषयावर घेऊन जाणार आहे. या धावपळीच्या आणि तणावाने भरलेल्या जीवनात शांततेचा क्षण शोधणे अशक्य वाटू शकते, पण ध्यानाच्या सहाय्याने आपण शांतता प्राप्त करू शकतो. सुरुवातीला आपण मूलभूत गोष्टींपासून सुरुवात करूया. ध्यान म्हणजे आपल्या मनाला शांत होण्यासाठी जबरदस्ती करणे नव्हे, तर आपल्या मनात आधीच असलेली शांतता शोधणे आहे. कल्पना करा की तुमचे मन हे एक शांत तलाव आहे. जेव्हा वारा वाहणे थांबतो, तेव्हा तलावाचे पाणी स्वच्छ आणि शांत होते. ध्यान तुम्हाला हेच साध्य करण्यास मदत करते. सर्वप्रथम एक शांत जागा शोधा जिथे तुम्हाला कोणी त्रास देणार नाही. जमिनीवर किंवा खुर्चीवर आरामशीर बसा. डोळे बंद करा आणि काही खोल श्वास घ्या. श्वास तुमच्या फुफ्फुसात जाऊ द्या आणि तुम्हाला शांततेने भरा. जेव्हा तुम्ही श्वास सोडता, तेव्हा सर्व चिंता आणि ताण सोडून देत असल्याची कल्पना करा. आता तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या श्वासोच्छ्वासाची लय लक्षात घ्या. श्वास घ्या आणि श्वास सोडा. जर तुमचे मन भटकू लागले, तर ते हळुवारपणे तुमच्या श्वासावर परत आणा. तुमच्या श्वासावर परत येण्याची ही प्रक्रिया म्हणजेच ध्यानाचा सार आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, ही साधी क्रिया कशी अंतर्गत शांती आणते. ध्यान हे तुमच्या विचार आणि भावनामध्ये जागा निर्माण करून मदत करते. हे जणू एखाद्या वर्दळीच्या रस्त्यावरील वाहतूक दुरून पाहण्यासारखे आहे. तुम्हाला त्या गडबडीची जाणीव आहे, पण ती तुमच्यावर परिणाम करत नाही. नियमित सरावाने तुम्हाला बदल जाणवेल. तुम्हाला तुमचे मन अधिक एकाग्र आणि शांत वाटेल. जीवनातील ताणतणाव अजूनही असतील, पण ते तुमच्यावर नियंत्रण ठेवणार नाहीत. लक्षात ठेवा, ध्यान ही एक प्रवास आहे. हे करण्याचा कोणताही योग्य किंवा चुकीचा मार्ग नाही. ध्येय हे पूर्णत्व नाही, तर उपस्थिती आहे. म्हणून स्वतःवर प्रेम करा. दररोज काही मिनिटे काढा, श्वास घ्या, शांत रहा आणि पहा कसे जीवनातील गोंधळ शांततेच्या सुरात रूपांतरित होतो. आज माझ्यासोबत आल्याबद्दल धन्यवाद. मला आशा आहे की तुम्हाला ध्यानाच्या माध्यमातून अंतर्गत शांतीचा मार्ग सापडेल. शांत रहा, आनंदी रहा. नमस्कार.